नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला आपल्या गोट्यामध्ये आटो्मेटिक पाणी सिस्टीम बसवायची असेल तर व्हिडिओमध्ये कारागिरांचा नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात. राहणार मालेगावचे मित्रांनो, जिल्हा नाशिक. आणि ते गोट्याचं सुद्धा काम करतात मित्रांनो आणि पाणी सिस्टीम बसवायचं सुद्धा काम करतात. जर तुम्हाला हे काम करायचं असेल आणि मटेरियल त्यांच्याकडून सुद्धा घ्यायचं असेल किंवा प्रायव्हेटने मटेरियल घ्यायचं असेल मित्रांनो आणि काम फक्त त्यांच्याकडून करायचं असेल तर ते सुद्धा ते करणार आहे. तर त्यांचं नाव आहे राजेंद्र जाधव आणि किशोर जाधव, दोघा भावांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात. तर दुग्ध व्यवसायामध्ये मित्रांनो पाणीचं अतिशय महत्त्व आहे. जेवढं आपण चाऱ्याला वैरणीला महत्त्व देतो मित्रांनो तेवढंच पाणीलाही महत्त्व आहे. जर आपण एखादा टाईम पाणी नाही दिलं मित्रांनो गाई म्हशीला तर 15 ते 20% दुधामध्ये घट होऊन जाते. तर त्यासाठी हे आवर्जून आपल्या गोठ्यामध्ये बसवा मित्रांनो. ज्यांच्याकडं 10, 15 किंवा 20 गाई म्हशी असतील मित्रांनो त्यांनी ते बसवायलाच पाहिजे. कसं आहे मित्रांनो, जे जनावरांना जेव्हा तहान लागली ते पाणी पिऊ शकतात आणि तेवढा आपला टाईम पण वाचतो मित्रांनो एवढ्या जनावराला पाणी पाजण्यामध्ये. तर तुम्ही हे बसू शकता. जर आणि फक्त गोठ्याचं काम करायचं असेल किंवा आता कोण नवीन दुग्ध व्यवसायासाठी सुरुवात करत असेल मित्रांनो आणि त्यांना गोठा बांधायचा असेल तरी तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. ते तुम्हाला थोडं मार्गदर्शनसुद्धा करतील, ते गोठा कसा बांधायचा, किती जनावरं आहे तुमच्याकडं, तर ते सर्व त्यांना माहिती आहे मित्रांनो. तर तुम्ही तसं त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. राजेंद्र जाधव, किशोर जाधव, राहणार मालेगावचे, तालुका मालेगाव आहे मित्रांनो आणि जिल्हा नाशिक आहे. आपलं धुळे जिल्ह्याचे आणि मालेगाव साईडचे बरेच शेतकऱ्यांनी आपले मागं पण आपण काही व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, ते व्हिडिओ पाहून बरेच यांनी केलेले आहे कामं वगैरे शेतकऱ्यांनी, तर तुम्ही करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि तुमचं जर का असं काहीतरी व्हिडिओ टाकायचा असेल मित्रांनो कशाचा किंवा जाहिरात करायची असेल, तुमचा कुठला उद्योग असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो. माझा नंबर पण तुम्हाला दिलेला आहे. तर चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.